समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
सांगली व मिरज सिव्हिल हॉस्पिटल तसेच शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात पंचवीस ते तीस वर्षांपासून न्यायालयीन बदली कार्यरत कामगारांना प्रथम रिक्त पदांवर कायम करूनच सरळ सेवा भरती करावी, अशा आशयाचे निवेदन वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली यांच्या शिष्टमंडळाने आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना दिले. यामध्ये न्यायालयीन बदली कामगारांना तात्काळ कायम करावे, नंतरच सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवावी, न्यायालयाच्या आदेशाकडे दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, अशा प्रमुख मागण्या करीत कामगारांना सेवा हमी, ईपीएफ, ईएसआयसी, किमान वेतन व बोनस सारख्या मूलभूत सुविधा मिळाल्या नसल्याचीही युनियनने आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे तक्रार केली आहे. तसेच युनियनने सांगितले की कोविड काळात सेवा बजावूनही या कामगारांना कायम केले गेले नाही. उलट वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी थेट भरतीची जाहिरात काढून न्यायालयाच्या आदेशाचा अवमान केला आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना दिलेल्या निवेदनावर पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे, जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे, जिल्हाध्यक्ष संजय संपत कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष जगदीश कांबळे, जिल्हा महासचिव अनिल मोरेसर, जिल्हा सदस्य किशोर आढाव यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. निवेदन देतेवेळेस सांगली व मिरज सिव्हिल हॉस्पिटल तसेच शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामधील न्यायालयीन बदली कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निवेदनाची प्रत महामहिम राष्ट्रपती, राज्यपाल, माननीय प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मानवाधिकार आयोग स्थापन, अनुसूचित जाती जमाती आयोग, केंद्रीय ईपीएफ आयुक्त आदी वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडे सादर करण्यात आली असल्याची माहिती युनियनच्या वतीने देण्यात आली आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.